खामगाव येथील जनुना शिवारातील एका खाजगी फटाक्याच्या गोदामाला भीषण आग लागली. ही घटना सोमवारी दुपारी साडेचार वाजता दरम्यान घडली. या आगीत गोदामातील मोठ्या प्रमाणात फटाका साठा आगीच्या भक्ष्यस्थानी सापडल्याने आकाशात सर्वदूर धुरांचे लोट पसरले होते. खामगाव येथील तलाव रोडवरील जनुना शिवारात फटाक्याचे एक खाजगी गोदाम आहे. या गोदामाला दुपारी साडेचार वाजताच्या सुमारास भीषण आग लागली. आगीत गोदामातील मोठ्या प्रमाणात फटाक्याच्या साठ्याने पेट घेतल्याने प्रचंड धुराचे लोट आकाशात सर्वदूर पसरले. त्याचवेळी फटाके फुटण्याचा आवाजही जनुना शिवारासह परिसरात सर्वत्र ऐकू यायला लागला. फटाक्याच्या गोदामाला आग लागल्याची माहिती मिळताच जनुना आणि परिसरात भीतीचे वातावरण पसरले होते. दरम्यान सुरक्षेच्या दृष्टिकोनातून खामगाव शहरातून जनुनाकडे जाणारा रस्ता बंद करण्यात आला. आगीची माहिती मिळताच खामगाव येथील अग्निशमन विभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाचे बंब रिचविण्यात आले. तत्पूर्वी प्रत्यक्षदर्शींनी आग विझवण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले. अग्निशमन दलासोबत आरोग्य विभागाकडून रुग्णवाहिकांना घटनास्थळी पाचारण करण्यात आले होते. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.